नमस्कार, सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. कुर्ला प्लॅटफॉर्मवर खराब लिंबू पाणी विकलं जात असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. TV9नं मग याबाबतचं वृत्त दाखवलं आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनाला खडबडून जाग आली आणि अखेर हा स्टॉल आता रेल्वे प्रशासनानं बंद केलेला आहे. या स्टॉलला सील लावलेला आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं पाणी आणि तसंच अस्वच्छ हा व्यक्ती आणि अस्वच्छ वातावरणामध्ये हे लिंबू सरबत तयार करण्यात येतो होतं आणि यानंतर ही बातमी TV9नं दाखवली. हा व्हिडिओ TV9नं प्रसारित केल्यानंतर मात्र रेल्वे प्रशासनाकडून हे स्टॉल सील करण्यात आलं आणि हे बंद करत असतानाचे दृश्य TV9 मराठीवर तुम्ही पाहू शकता. काल संध्याकाळी हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. TV9 मराठीनं ही बातमी पहिल्यांदा दाखवली आणि त्यानंतर रेल्वे प्रशासनानं या स्टॉलवर कारवाई केली आणि हा स्टॉल सील करण्यात आला आहे. आणि याच परिसराचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आनंद पांडे यांनी.
सध्या आम्ही आहोत कुर्ला रेल्वे स्टेशनवर. काल एक घटना घडली होती. हेच कॅन्टीन आहे ज्याच्यामध्ये निंबू पाणी, हे कॅन्टीनच्या वरचा जे भाग आहे त्याच्यामध्ये सांड पाणीमध्ये जे निंबू पाणी सरबत जे बनवून ते लोकांना देत होता आणि ते जे प्रवासी होते प्रवासींना ब्रिजच्या वरून जे आहेत व्हिडिओ शूट केला. त्याच्यानंतर जे व्हिडिओ आहे TV9कडे लागले आणि त्याच्यानंतर TV9वर बातमी चालली. चालल्यानंतर जे आहेत रेल्वे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी दखल घेतला. त्याच्यानंतर हे कॅन्टीन जे आहेत सध्या आम्ही तुम्हाला दाखवतो, आता सीज करण्यात आली आहे आणि जे रेल्वे अधिकारी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे कॅन्टीनमध्ये जे आहेत सांड पाणी मिसळून लोकांना limbu sharbat देत होते. त्याच्यामध्ये एक मोठा कारवाई करण्यात आली आहे. जे सध्या कॅन्टीन आहे सीज करून आणि जे कॅन्टीनचा कर्मचारी होता जे वर जाऊन निंबू पाणी मिक्स करत होता त्याला सध्या जे आहे त्याच्यावर कारवाई करण्याच्या पोलिसांकडे तक्रार करण्यात आली आहे. कॅमेरामॅन मोहन दुबेसह आनंद पांडे, TV9 Mumbai.
पद्धतीनं हे घाणेरडं लिंबू पाणी जे आहे ते या ठिकाणी वातावरणामध्ये बनवण्यात येत होतं आणि हेच लिंबू सरबत या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांना विकलं देखील जातं. खरं तर उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, तर लोकांची लिंबू सरबताकडे मागणी जी आहे ती वाढत चाललेली आहे आणि म्हणूनच स्टेशनवर या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या प्रमाणात मुंबईकर जे आहेत ते लिंबू सरबत पिण्यासाठी म्हणून येतात आणि अशाच पद्धतीनं अतिशय घाणेरड्या वातावरणामध्ये हे अस्वच्छ असं लिंबू पाणी आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर गारेगार लागणारं लिंबू पाणी प्रत्येक मुंबईकरांची तहान भागवणारं ठरतं आणि म्हणूनच कुर्ल्यातला हा संपूर्ण प्रकार एका प्रवाशानं आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपला आणि त्यानंतर हा संपूर्ण व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर TV9 मराठीनं हे प्रकरण उचलून धरलं, लावून धरलं आणि अखेर रेल्वे प्रशासनाला जाग आली असं म्हणायला गेलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये आणि यानंतर रेल्वे प्रशासनानं या स्टॉलला सील केलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.